मी आता जिथं आहे ती आहे मिठगंज पेठ आणि गंजपेठ पण म्हणतात या जागेला. ॲक्च्युली ही जी पेठ आहे ती खूप जुनी आहे, म्हणजे सवाई माधवराव पेशवे यांनी ही पेठ वसवलेली आहे. आणि मिठगंज पेठ या पेठेला असं म्हणतात कारण या पेठेमध्ये मिठाचा व्यापार खूप मोठ्या प्रमाणात व्हायचा. खूप सारे स्टोरेज इथं मिठाचं करण्यात येत होतं. त्याचप्रमाणे इथं टिंबर मार्केट आणि मच्छी मार्केट पण खूप मोठं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या पेठेमध्ये जिथं आता मी उभा आहे या जागेवर इकडे फुलेवाडा आहे, म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले याच वाड्यामध्ये राहत होते. त्याच्यामुळं त्यांचं हे निवासस्थान इथं होतं. त्यांनी पहिली शाळासुद्धा अस्पृश्य विद्यार्थ्यांसाठी याच ठिकाणी काढली होती, याच पेठेमध्ये काढलेली होती. त्यामुळं इंग्रजांनी महात्मा फुले यांच्या निधनानंतर या पेठेचं नामकरण केलं आणि या पेठेला महात्मा फुले पेठ असं संबोधित आलं. आता या पेठेला महात्मा फुले पेठ असं म्हटलं जातं. तुम्ही कधी इथे आलात तर इकडे जो वाडा आहे, म्हणजे महात्मा फुलेंचा हा जुना वाडा आहे, त्यांची समाधीसुद्धा इथंच आहे आणि खूप अप्रतिम आहे. इथं आल्यानंतर ना तुम्हाला खूप चांगली वाईब मिळेल, कारण महात्मा फुले आपल्यासाठी, सावित्रीबाई फुले आपल्यासाठी खूप महान आहेत. आपल्यासाठी त्यांनी खूप कामं केलीत, त्याच्यामुळं इथं येणं तर बनत आहे बॉस. सो गंजपेठमध्ये आला तर महात्मा फुले वाड्याला नक्की भेट.